नमस्कार, मी अमृता बने. तुम्ही पाहताय आज अ, मेहंदी आहे माझी. मेहंदी म्हटल्यानंतर एक्साइटमेंट असतेच, पण अ, जसं तुम्ही पाहताय माझी मेहंदी खास आहे. का तर अ, माझी मेहंदी खास डिझाईन केलेली आहे विजया महिमा यांनी आणि तुम्ही पाहू शकता की एक मस्त वेडिंग थीम त्यांनी इथे डिझाईन केलेली आहे. अ, त्याला रंग आल्यानंतर तर ती नीट दिसेलच, पण त्याआधी मुंबई पुणे ही जी थीम आहे ती अ, यामध्ये त्यांनी डिझाईन केली आहे. आणि जसं मी आणि शुभंकर हे अ, शाहरुखचे खूप मोठे फॅन आहोत, सो डी डी एल जे आणि मराठा मंदिर ही सुद्धा थीम त्याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केली आहे. सो जसं मी अ, आमच्या दोघांच्या रिलेशनशिपबद्दल अ, महिमा आणि विजय यांना सांगितलं होतं, तसं त्यांनी डिक्टो याच्यामध्ये आमचं जे काही नातं आहे ते उतरवलेलं आहे. सो खूप मला खूप छान वाटतंय. विजया महिमा यांचं खास अ, यांना खास thank you की ती पुण्यावरून खास माझ्यासाठी मेहंदी काढण्यासाठी इथे मुंबईमध्ये आलेली आहे. आणि अ, तुम्ही जर त्यांचं इन्स्टा पेज पाहिलं आणि तिचं काम पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की अ, पुण्या मुंबईची सगळ्यात फेमस मेहंदी आर्टिस्ट म्हणून अ, विजया महिमा यांच्याकडे पाहिलं जातं. सो मी तर सांगेन की तुमची मेहंदी जर छान आणखीन खास बनवायची
झाला टाइम.